ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे प्रिया घरच्यांची काळजी घेत असते आणि या सगळ्यामध्ये प्रिया आता सगळ्यांना हे दाखवण्याचा प्रयत्न करते की काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुमच्यासाठी योग्य सून आहे हे दाखवण्याचा प्रिया आता प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता कल्पना आणि पूर्णाजी तिच्या या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेले असतात. प्रिया जे काही करते तेच योग्य आहे किंवा प्रिया या सगळ्यामध्ये सगळ्याच बाबतीत अगदी पद्धतशीर सगळं वागती आहे असा आता कल्पना आणि बाकी सगळ्यांना विश्वास पटायला लागतो. मग एके दिवशी आता इकडे रविराजांना सारखी प्रिया ही आता ज्या सारखी आता इकडे चाललेली असते ते आवडत नाही. रविराज प्रियाला सांगायला लागतात, हे बघ, त्या घरामध्ये सायली निघून गेले इथपर्यंतची गोष्ट ठीक आहे, पण मला नाही वाटत सायली गेली असली तरी तू त्या घरामध्ये सारखं सारखं जाणं हे योग्य आहे. मला असं वाटतंय की तू या सगळ्यामध्ये आज आज न तिकडून परत ये कायमची, पुन्हा तिकडे जाण्याची मला नाही वाटत की तुला काही गरज आहे. यावरती प्रिया म्हणते, बाबा तुम्ही असं काय करताय, त्या लोकांना माझी गरज आहे. त्यावरती आता इकडे सुमन म्हणते, हो भाऊजी. यावरती रविराज म्हणतात, हे बघ सुमन आणि प्रतिमा, जरी त्या लोकांना गरज असली तरीसुद्धा आपण हा विचार करायला पाहिजे की ती आपली मुलगी आहे, आपल्या मुलीला या सगळ्या लग्न करून दुसऱ्या घरी पाठवायची आहे. आणि जर उद्या त्या लोकांनी चौकशी केली की ही सुभेदारांच्या घरामध्ये असते तर? यावरती प्रतिमा सांगते, हे बघा, सुभेदारांच्या घरामध्ये तिचं जाणं तुम्हाला पटत नसेल तर माझी काही हरकत नाही आहे, आपण तिला या सगळ्यामध्ये तिकडे नको जाऊया, पण तिच्या लग्नाचं तरी आपल्याला पाहायला पाहिजे ना. असं म्हटल्यावर ती सुमन म्हणते, ही गोष्ट खरी आहे, कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा तन्वीचं लग्नाचं वय झालेलं आहे, आपण तिचं योग्य वेळेत लग्न लावून द्यायला पाहिजे. आता प्रियाचा इथे डाव फसताना तिला दिसतो. मग प्रिया विचार करते, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता काहीतरी लवकरात लवकर हालचाली करायला पाहिजेत. मी या सगळ्यामध्ये आता पूर्णाजीला आणि कल्पना मामीला कितीतरी पटवण्याचा प्रयत्न करती आहे, पण माझा प्रयत्न हा फेल होताना दिसतोय. म्हणून मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये मी न आता लवकरात लवकर प्रयत्न करणार. असं म्हणत प्रिया पूर्णाजीकडे परत येते. ती आता सांगते, ठीक आहे बाबा, तुम्हाला वाटतंय ना की मी त्या घरात राहू नये, तर ठीक आहे, मी आत्ताच्या आत्ता तिकडून परत येतीये, पण पण तुम्हाला एकच गोष्ट मी सांगेन की मी पूर्णाजीचा बाय म्हणून येईन, तिला सांगून येते, माझं सामान घेऊन येते. असं म्हणत ती तिकडे जायला निघते. मग इकडे प्रिया पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाई, मला असं वाटते की मी आता इकडे येऊ शकणार नाही, मी माझं सामान घेऊन पुन्हा एकदा घरी चाललेली आहे, कारण ना मला बाबांनी सांगितलंय की तू इथे कोणत्या ह्याच्यानी कोणत्या नात्याने राहशील, तुझं या घरामध्ये अस्तित्व काय, किंवा या घरामध्ये तू एक फक्त आश्रित म्हणूनच राहशील. त्यामुळे मला असं वाटते की तू परत घरी ये आणि आता आपण तुझ्या लग्नाचं बघूया. यावरती अस्मिता म्हणते, काय बोलतेस तू, लग्नाचं आणि तुझ्या आणि ते का? हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, तू पूर्णाजीला या सगळ्यामध्ये बोलायला सांग, पूर्णाजीला बोलायला सांग आणि ती बोलेल रविराज काकांसोबत. तुझ्या लग्नासाठी एवढी घाई का करतायत ते? यावरती प्रिया सांगते, अगं अस्मिता कसं सांगू तुला, बाबांना माझी काळजी वाटणं साहजिकच आहे ना. यावरती पूर्णाजी म्हणते, तन्वी तू काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये आता मात्र रविराज सोबत बोलून घेईन. रविराजना मी एका गोष्टीचं सत्य उलगडून सांगेन, त्यांना सांगेन की काहीही झालं तरीसुद्धा तन्वीच्या बाबतीत तुम्ही असा हे करू नका. असं म्हणत पूर्णाजी सांगते की मी रविराजांना फोन करते. त्यावरती प्रिया सांग, अगं पूर्णाजी पण त्यांचं सुद्धा म्हणणं बरोबरच आहे ना, त्यांना सुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे त्यांना त्यांच्या मुलीची काळजी वाटती आहे आणि त्यामुळे ते माझं लग्नाचं बघतायत. मला असं वाटतंय की लवकरात लवकर लवकरात लवकर ते माझं लग्न लावून देतील आणि मी त्यांना नकारसुद्धा देऊ शकणार नाही. असं म्हटल्यावर आता इकडे कल्पना म्हणते, तन्वी तू काळजी करू नकोस, लग्न तर तुला करायलाच लागणार आहे, कारण किती काही झालं ना बाळा तरीसुद्धा लग्नाचं तुझं वय झालेलं आहे आणि तुझ्या बाबांना तुझी काळजी वाटणं ही गोष्ट साहजिकच आहे ना, आणि त्यामुळे त्यांना आता तुझ्या लग्नाची काळजी वाटते. त्यावरती आता प्रिया नाटक करत बोलायला लागते, पण कल्पना मामी मी या लग्नापासून खुश नाहीये, मी दुसरं कुणासोबत लग्नच करू शकत नाहीये. तुम्ही ना तुम्ही बाबांना सांगा मी आजन्म विवाहित राहायला तयार आहे. तुम्हाला माहिती आहे ना, जेव्हापासून मला समजायला लागले अगदी लहानपणापासून तेव्हापासून मी अर्जुनवरती प्रेम करते आहे. अर्जुन या सगळ्यामध्ये माझा माझा लाईफ पार्टनर होण्यासाठी तुम्ही पण ठरवलं होतं. मग आता या सगळ्यामध्ये मी अर्जुनला विसरून हे करणं कितपत योग्य आहे तू मला सांग. मला नाही पटत आहे ही गोष्ट. मी मी खरं सांगू का, मी कोणत्याही अपेक्षा करत नाही आहे की अर्जुनसोबत तुम्ही माझं लग्न लावून द्याल, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की काहीही झालं तरीसुद्धा या लग्नासाठी अर्जुनला कुणीही फोर्स करू नका, पण मी लग्न करणार नाही, कारण कारण या सगळ्यामध्ये मी मनापासून अर्जुनची झालेली आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णाजीला ती एक प्रकारे हिंट देते, प्लीज बाबांना सांगा, बाबांना सांगा की माझ्या लग्नाची घाई करू नका, लग्न करून मला नाही वाटत मी सुखी राहू शकेन, इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये मी माझ्या स्वतःच्या जीवाचं पण काही बरं वाईट करू घेऊ शकते, कारण मी नवरा म्हणून अर्जुनच्या शिवाय दुसरं कुणालाही कधीही पाहिलेलं सुद्धा नाही आहे. असं म्हणत ती आता हात जोडायला लागली. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, तन्वी तू काळजी करू नकोस, आता माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट आलेली आहे, काहीही झालं तरी ती सायली अर्जुनच्या आयुष्यातून निघून गेलेली आहे आणि तसंही बघायला आपण गेलं तर तसंही तिची अर्जुनच्या ह्याच्यामध्ये काही जागा आहे असं मला वाटत नाही आहे. त्यामुळे त्यामुळे आपण एक काम करूया, अर्जुन आणि तिचा डिवोर्स होईपर्यंत थांबूया का? तुझं काय म्हणणं आहे? यावरती प्रिया म्हणते, मी कोणतीही अपेक्षा करतच नाही आहे. मी तुमच्याकडून काय किंवा अर्जुनकडून काय कोणतीही अपेक्षा करत नाही आहे. मला फक्त इतकंच सांगायचं की मी मी फक्त अविवाहित राहायला तयार आहे. मला दुसरं कुणासोबत तुम्ही लग्नासाठी या सगळ्यामध्ये फोर्स करू नका. मी नाही लग्न करू शकत. त्यावरती पूर्णाजी सांगायला लागते, तू काळजी करू नकोस कल्पना, तू आत्ताच्या आत्ता अर्जुनसोबत बोल, कारण काहीही झालं ना तरी अर्जुन सायलीच्या या नात्याला आता काही अर्थ नाहीये आणि या सगळ्यामध्ये हे लवकरात लवकर करायला पाहिजे. कल्पना म्हणते, पूर्णाई पण मी अर्जुनवरती फोर्स करू शकत नाहीये. तुम्ही म्हणताय मलासुद्धा सायली काही फारशी पसंत नाहीये, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी न मी अर्जुनला या बाबतीत फोर्स नाही करू शकत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इकडे आता प्रिया सांगायला लागते, कल्पना मामी मी म्हणतच नाही आहे की तू अर्जुनला फोर्स कर म्हणून, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही बाबांना सांगा बाबांना सांगा की या सगळ्यामध्ये मला लग्नासाठी फोर्स करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाई म्हणते, कल्पना तुझं हे वागणं मला काही कळत नाहीये. प्रिया विचार करते, नाही ही कल्पना मामी अशी तशी ऐकणार नाहीये, हिला जर मनवायचं असेल तर मला काहीतरी आधार घ्यायला पाहिजे. मग प्रिया नाटक करते. हुशार प्रिया आता गुरुजींना पाठवते. गुरुजी इकडे घरी येतात. गुरुजी आल्यावरती कल्पना म्हणते, खरंच गुरुजी आम्हाला एक ना त्या दिवशी जसं हवन केलं त्यावेळेला आमच्या प्रतिमा वंसांची तब्येत बिघडली आणि त्यामुळे पुन्हा आम्हाला तसंच हवन करायचं आहे. यावरती गुरुजी म्हणतात, मी खरं सांगू का तर तुमच्या घरामध्ये हवन करण्यासाठी या सगळ्यामध्ये आता बाकी काहीही गोष्टी नाही आहे. तुम्हाला खरं तर या सगळ्यामध्ये अर्जुन म्हणजे तुमचा मोठा मुलगा याची बायको या घरात आणणं आवश्यक आहे. आता प्रियाने गुरुजींना मॅनेज केलेलं असतं. यावरती पूर्णाजी म्हणते, तुम्ही म्हणताय ती गोष्ट बरोबर आहे. कल्पना म्हणते, हे बघा आमच्या अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झाले, पण त्याची बायको आम्ही तिला बायको मानतच नाहीये. यावरती आता गुरुजी सांगायला लागतात, तेच सांगण्याचा मी प्रयत्न तुम्हाला करतोय की या सगळ्यामध्ये तुम्ही ना लवकरात लवकर त्याचं लग्न लावून द्या आणि जे काही आहे ना ती या घरातून तुमची सुटका करून घ्या, कारण तसं नाही घडलं ना तर या कुटुंबाचा विनाश होणं अटळ आहे. त्याची बायको या घरात येणं आवश्यक आहे, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये तुमच्या कुटुंबावर संकट येईल. यावरती कल्पना म्हणते, पण गुरुजी तो काही ऐकायला तयार नाहीये ना, आणि तसंही त्याचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. गुरुजी म्हणतात, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आपल्या ह्याच्यात बसत नाहीये, त्याचं लग्न होऊन त्याने तिला बायकोचा दर्जा देणं हे गरजेचं आहे, तरच तुमच्या पूर्ण कुटुंबाचा उद्धार होईल, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या.
असं म्हटल्यावरती आता कल पूर्णाजी म्हणते तुम्ही काळजी करू नका. आणि मग ती आता सांगायला लागते, मला असं वाटते कल्पना आपण एक काम करू शकतो का, या सगळ्यामध्ये जर का आपण अर्जुन आणि सायली यांचा डिवोर्स केला, अर्जुन आणि तन्वी यांचं जर का लग्न आपण करून दिलं तर कल्पना म्हणते पूर्णाई त्या दिवशीसुद्धा हा विषय निघाला होता, पण पण या विषयामध्ये आपण म्हटलं ना की अर्जुन आपलं काहीही ऐकायलाच तयार नाही आहे. जर अर्जुन आपलं काहीही ऐकत नाही आहे तर आपण त्याला या गोष्टीत कसं काय मनवू शकतो. पूर्णाजी म्हणते तू काळजी करू नकोस, आपण त्याला सांगूया की या घराच्या उद्धारासाठी तरी तुला ही करणं गरजेचं आहे. असं म्हणत पूर्णाजी या सगळ्यामध्ये आता मात्र हट्टाला पेटते. त्यानंतर आता अर्जुन घरी आल्यावरती सगळेजण तिकडे असतात. त्यावेळेला रविराजांना पण बोलवलेलं असतं, प्रिया आलेली असते. रविराज प्रियाला सांगत असतात, तुला मी सांगितलं होतं ना की या सगळ्यामध्ये तू ती घरून सामान घेऊन पूर्णाजीकडून घरी ये, तरी तू इकडेच थांबलीस का? यावरती प्रिया रडायला लागते आणि बाबा मी खरंच सांगू का तर यायला निघालेलेच होते, पण पण पूर्णाजीने मला थांबवले. कल्पना म्हणते हो भाऊजी ऐका, तुम्हाला जे काही आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय ते तुम्ही ऐका. तुम्ही तन्वीवरती चिडण्याचं काही एक काम नाहीये. तन्वीची या सगळ्यामध्ये काहीही चूक नाहीये. तन्वी या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत चुकली नाहीये. तुम्ही तिला उगाचच ब्लेम करू नका. यावरती रविराज म्हणतायत की वहिनी हे सगळं तुम्ही बोलताय. यावरती आता कल्पना सांगायला लागते, हो हे सगळं मी बोलती आहे, कारण कसं सांगू तुम्हाला, तन्वीने याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची काहीही चूक केलेली नाहीये. आत्ताच आमचं बोलणं झालंय. अर्थात तुमची जर संमती असेल तर तर आणि तरच ही गोष्ट शक्य आहे. आम्हाला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तुम्ही ना तुम्ही या सगळ्यामध्ये एकदा विचार करावा आणि आता लग्न आपण अर्जुन आणि इकडे आता तन्वीचं लावून देऊ. यावरती रविराज म्हणतायत काय बोलताय वहिनी तुम्ही? यावरती आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, रविराज का काय प्रॉब्लेम आहे या सगळ्यामध्ये तुम्हाला? जर का जर का या सगळ्यामध्ये आता तन्वी आणि आपण इकडे अर्जुनचं लग्न लावून दिलं तर गोष्टी नॉर्मल होतील ना? यावरती आता चैतन्याला धक्काच बसतो, कारण चैतन्य तिकडे असतो आणि चैतन्य हे सगळं ऐकत असतो. चैतन्य ऐकतो आणि चैतन्य आता मात्र हादरतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते पण बाबांना ही गोष्ट, प्रिया सांगायला लागते, पण बाबांना ही गोष्ट पटणार नाहीये. बाबा या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की माझं लग्न अर्जुनसोबत लावण्यासाठी निघतील. यावरती पूर्णाई रविराजांना सांगते. रविराज म्हणतात पूर्णाई तुम्ही जरी हे म्हणत असलात तरीसुद्धा मला हे मान्य नाहीये. पूर्णाई म्हणते पण तन्वीने आम्हाला सांगितलंय की ती ती एक वेळ आपला जीव देईल, पण तुम्ही सांगाल त्या मुलासोबत ती लग्न करायला तयार नाहीये. आता ह्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष तुम्हीच लावा. प्रिया सांगते बाबा पण म्हणून मी नाही म्हटलं की मी अर्जुनसोबत लग्न करतेय. मी या सगळ्यामध्ये पूर्णाईला सांगितलं की मला कुणासोबत लग्न करायचं नाहीये, तुम्ही उगाचच गैरसमज करून घेऊ नका. हे ऐकल्यावर ती रविराज म्हणतात पूर्णाई जरी माझ्या मुलीच्या सुखासाठी मी या सगळ्यासाठी जरी तयार झालो तरीसुद्धा अर्जुन अर्जुन या सगळ्यासाठी तयार होईल का? नाही. त्यामुळे मी हे लग्न नाही घडवू शकत. पूर्णाजी सांगते, मी तुम्हाला वचन देते की अर्जुन नक्की हे करेल. आता अर्जुनला धक्काच बसतो, हे नक्की काय चाललंय पूर्णाईचं? त्यावरती पूर्णाई सांगते, आमच्या गुरुजींनी सांगितलेलं आहे, आमच्या गुरुजींनी सांगितलंय की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त इकडे अर्जुनचं जर मुलीशी लग्न झालं तर आणि तरच ती मुलगी या सगळ्यामध्ये आता अर्जुनची बायको ह्या घराचा उद्धार करू शकते. आता अर्जुनच्या डोक्यामध्ये कल्पना येते. आता कोर्टामध्ये ज्या वेळेला अर्जुन आणि सायलीची भेट होते तेव्हा अर्जुन सायलीला सांगायला लागतो, काहीही झालं तरी सायली तुम्हाला माझ्यासोबत यावंच लागेल, कारण या सगळ्यामध्ये माझं लग्नाचा घाट घातलेला आहे आणि तो सुद्धा प्रियासोबत, त्यामुळे आता तुम्हाला माझ्यासोबत यायला लागेल. आता लग्न म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली रडायला लागते आणि ती अर्जुनसोबत जाण्यासाठी निघते. अर्जुनने जबरदस्त प्लॅन केलेला आहे. आता इकडे अर्जुनने खूप मोठा धमाका केलेला असतो. सगळे ज्या वेळेला असतात त्यावेळेला आता प्रिया विचार करते, आता तर अर्जुन काहीच करू शकत नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये अर्जुनला माझ्याशी लग्न करण्यापासून पर्यायच नाही आहे. मग मात्र आता इकडे प्रिया ज्या वेळेला या खुशीत असते, सगळेजण खुशीत असतात की चला प्रिया आणि अर्जुनचं लग्न होणार, पण त्याच वेळेला अर्जुन खूप मोठा धमाका करतो आणि त्याच वेळेला सायलीला घरी घेऊन येतो. सायली नवरीच्या वेशात असते. अर्जुन सांगायला लागतो, मम्मा तुम्हाला या सगळ्यामध्ये या घराचा उद्धार करण्यासाठी या घरची सून हवी होती ना, सून कोण असेल हा निर्णय सर्वस्वी माझा असेल. मी सायलीला माझी बायको म्हणून परत या घरामध्ये मानाने स्थान दिलंय. तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये आता आता जर का ही गोष्ट पटत नव्हती की सायली ह्या घरची सून व्हायला हवे, तरी मला मला सायली हीच माझी बायको म्हणून मान्य आहे आणि मी या सगळ्यामध्ये सायलीला लग्न करून घेऊन आले. घराचा उद्धार करायचा असेल तर सायलीच माझी बायको होणार, त्याशिवाय कोणी नाही. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपून आम्ही लग्न करून आलेलो आहोत. आता हे सगळं घडल्यामुळे पूर्णाजी आणि कल्पना यांच्याकडे कोणताही पर्याय नसतो. आता पूर्णाजी आणि कल्पना या दोघांचा कसा स्वीकार करणार पाहणं रंजक.